जय भीम, मी सुरेश काशिदे, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. आर्याजी मेघा यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड़ येथील 24 उपासिकांचा जत्था श्रावस्ती येथे शिबिरासाठी रवाना. पूर्णा येथील भीम जयंती प्रकरणातील पीडितांना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भेट आणि नांदेड येथे पहिल्यांदाच 13,000 विद्यार्थ्यांनी दिली नीटची परीक्षा. आता बातमी विस्ताराने. नांदेड येथील 24 उपासिकांचा जत्था आज उत्तर प्रदेश येथील श्रावस्ती येथे धम्म शिबिरासाठी आर्या मेघाजी यांच्या मार्गदर्शनाखाली रवाना झाला. त्यांना निरोप देण्यासाठी रेल्वे स्थानकावर उपासक उपासिकांनी मोठी गर्दी केली होती.
नांदेडच्या आर्याजी धम्ममेघा यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली वैशाख पौर्णिमेनिमित्त उत्तर प्रदेशातील धम्मस्थळ श्रावस्ती येथे होणाऱ्या अखिल भारतीय महिला धम्म शिबिरासाठी नांदेड येथून 24 महिलांचा पथक आज रवाना झाले आहे. नांदेड येथून ज्योती कुटे, समता झगडे, भारती ससाने, प्रभावती जंजाळ, इंदुबाई ढोले, गीता सोनकांबळे, शिवकांता गायकवाड, भावना हिवराळे, अंजनाबाई बहातरे, प्रमिलाताई ढवळे, अनिताताई कदम, सुभद्राबाई सावते, शारदाबाई सावंत, आशा आठवले, सीमा नवघडे, कल्पना कांबळे, वेणुताई नवघडे यांचाही समावेश आहे. या सर्वांना निरोप देण्यासाठी आज रेल्वे स्थानकावर उपासक उपासिकांनी मोठी गर्दी केली होती.
त्रिविध पावनी वर्षाकी पौर्णिमेच्या निमित्ताने उत्तर प्रदेशमधील जे श्रावस्ती आहे, तथागत भगवान बुद्धांची पावन धम्मभूमी येथे 10 मे पासून ते 20 मे पर्यंत 10 दिवसीय महिला शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या प्रवज्य शिबिरामध्ये महाराष्ट्रातील, उत्तर प्रदेशमधील बऱ्याच ठिकठिकाणाहून कानाकोपऱ्यातून भारताच्या महिला म्हणजे त्याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. पद्धतीचं बौद्ध धर्माचं शिक्षण, बौद्ध संस्कारांचं शिक्षण, त्याचबरोबर भगवान बुद्धांनी सांगितलेल्या तत्त्वज्ञानाचं शिक्षण, सर्व प्रकारच्या बौद्ध परंपरांचं शिक्षण आणि ध्यान साधना अशा विविध विषयावर तिथे सर्व महिलांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. 24 महिलांचा हा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये 6-7 महिला भिक्षुणी, आम्ही 5 भिक्षुणी आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आहेत आपल्या भिक्खुनी बुद्धकन्या, त्याचबरोबर मी स्वतः भिक्खुनी धम्ममेघा, त्याच्यानंतर श्रामणेरी थुलनंदा, श्रामणेरी धम्मनंदा आणि श्रामणेरी बुद्धारी.
विश्व में शांति का संदेश देने वाले करुणा के सागर तथागत गौतम बुद्ध, इनके धम्म को कैसे प्रचार, इनके धम्म का जो उन्होंने संदेश दिया हमें उसका प्रचार और प्रसार कैसे किया जाए और कैसे हर एक महिला को अंधविश्वास से छुटकारा मिले ताकि वो अपने बौद्ध धर्म को आगे बढ़ा सके, समाज को आगे बढ़ा सके। और मेरे गुरु धम्ममेघा आर्य जी, इन्होंने इस शिविर का आयोजन किया है, तो मुझे बहुत खुशी है कि वो इतना अच्छा काम कर रहे हैं और मैं भी उनके साथ जा रही हूँ ताकि मैं भी उसमें सहभाग ले सकूँ और मुझे भी कुछ एक अच्छा सा आदर्श और एक अच्छी सी बात सीखने को मिले ताकि मैं भी ऐसे बड़ी होकर एक अच्छी सी भिक्षुणी बन सकूँ और समाज की सेवा कर सकूँ और पूरे भारत को ही नहीं बल्कि पूरे विश्व को बौद्ध में बना सकूँ। ये मेरा सपना है। मैं पंजाब से हूँ, पंजाब में शहर लुधियाना। मेरा नाम पहले का आराधना है, आराधना बौद्ध, और अभी चीवर लेने के बाद मेरा नाम धम्मनंदा है।
श्रावस्तीला आमची सामनेरी दीक्षा घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. अजून खूप महिला आमच्यासोबत आहेत.
मी प्रेमला देवराव ढवळे, राहणार लेबर कॉलनी. आम्ही श्रामणेरची दीक्षा घेण्यासाठी श्रावस्तीला जात आहे. ही दीक्षा घेण्याची खूप वर्षापासून इच्छा होती, ती इच्छा आज पूर्ण व्हायली. आणि
आता वेळ झाली एका ब्रेकची, पुन्हा भेटूया.